तर भावांनो, पाचगाव चिमण्या व ब्रेकफेल पैजा ही पण गाड्या जनरलला पाहणार आहे आणि गाडीवान असणार आहेत गॅस्को दानोळी. अ, बाशिंग बावरा व गजा ही पण गाड्या जनरलला पाहणार आहे आणि गाडीवान असणार आहेत शिवादादा कुर्ड. सांगोला राजा आणि बुलेट छब्या ही पण गाड्या जनरलला पाहणार आहे आणि गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ खिल्लारी. सुपरस्टार गुलब्या आणि बुजार नाग्या ही पण गाड्या जनरलला पाहणार आहे. गाडीवान असणार आहे तुकाराम उगले. कॅरबडी व फुल्या ही गाडी जनरल गाड्या पाहणार आहे आज आणि गाडीवान असणार आहेत बापू खोत.